महाशिवरात्री हा सनातन धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. निमित्ताने अकोल्याच्या राजराजेश्वर मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. भाविकांनी शिवपूजन, अभिषेक आणि विविध धार्मिक कार्यक्रमांमध्ये भाग घेतला. महाशिवरात्री हा सण शिवरात्रीच्या रात्रीला साजरा केला जातो, जेव्हा भगवान शंकर आणि पार्वती देवी यांचा विवाह झाला होता. या दिवशी भक्तजन मंदिरात जाऊन शिवलिंगावर अभिषेक करतात आणि विविध पूजा अर्चना करतात. अकोल्याच्या राजराजेश्वर मंदिरात यावर्षीही भाविकांनी मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमामध्ये भाग घेतला. महाशिवरात्री सण हा केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे, तर सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा आहे. या सणामुळे समाजातील एकता आणि सामाजिक सौहार्द वाढते. मंदिरातील कार्यक्रमामध्ये स्थानिक कलाकारांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. MCN news मराठीकरिता मोहम्मद जुनैद, अकोला प्रतिनिधी.